न माठा हिकु माठा हिकु शिवाजी महाराजांचा अपमान छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही जागा हो धागा हो धागा माणूस अरे किती दिवस नावार्थ होऊन घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे सत्य फडणवीसांना ठरवलंय मराठांना जागे व्हा बाहेर या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा इन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उठ मराठा जागा हो रक्षणाचा धागा हो उठ मराठ्यात जागा हो रक्षणाचा धागा हो उठ